आपल्या ग्रुपवर सगळ्यांना पडणारा प्रश्न आणि त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. तर आपल्या सर्वांना पडणारा प्रश्न आहे की कोण आहेत ॲडमिन? महाराष्ट्रातील धनगर समाजातील जो सर्वात मोठा ग्रुप म्हणजेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप आणि या ग्रुपचे संचालन करणारी व्यक्ती कोण आहे, या बाबतीत आपल्याला पडणाऱ्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. जसं की आपल्याला माहीत आहे की आपल्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपची 21,000 सभासद संख्या पूर्ण झाली असून 50,000 सभासद संख्येकडे आपली वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. आपल्या ग्रुपचे जे ॲडमिन आहेत त्यांचं नाव आहे सचिन मीरा नामदेव कोळपे. मी त्या ग्रुपचा ॲडमिन आहे आणि गेल्या 15 वर्षापासून, म्हणजे जेव्हा शासन निर्णय झाला नव्हता तेव्हापासून मी माझ्या नावासमोर आमच्या मातोश्रींचे म्हणजे सौभाग्यवती मीराबाई यांचे नाव लावत असल्याने माझं समाजामध्ये सचिन मीरा नामदेव कोळपे याच नावाने परिचय आहे. आणि माझं शिक्षण मास्टर इन जर्नलिझम म्हणजे पत्रकारितेमधला पदव्युत्तर कोर्स झालेला आहे. तसेच डी फार्मसी म्हणजे औषध निर्माणशास्त्राची पदविका देखील संपन्न केलेली आहे. तर आपण हे का सांगत आहोत, तर आत्ताच्या या सगळ्या धावपळीच्या काळामध्ये या वधूवर सूचक संस्थांच्या माध्यमातून खूप लोक महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या समाजामध्ये कार्यान्वित आहेत. परंतु आपल्याप्रमाणे थेट लोकांसमोर चेहरा घेऊन ॲडमिन लोकांसमोर असणारा माझ्या मते महाराष्ट्रातील आपला एकमेव ग्रुप आहे. कारण की जर तुमचं काम स्वच्छ असेल, तुमची प्रतिमा स्वच्छ असेल, तुमचा हेतू स्वच्छ असेल, तर अगदी चोरासारखं लोकांना फोन करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही लोकांसमोर स्वतःचा चेहरा घेऊन जाणं आवश्यक आहे आणि मग कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये राहू नये म्हणूनच आपण हा व्हिडिओ करत आहोत. आपण आपल्या धनगर बायोडाटा 108K या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच धनगर बायोडाटा 108K या इंस्टाग्राम पेजला देखील आपण या ठिकाणी फॉलो करा. तसेच फेसबुकवरती सचिन मीरा नामदेव कोळपे या अकाउंटवरती आपण या संदर्भातले सर्व व्हिडिओ टाकत असतो. तर मी या ग्रुपचा ॲडमिन असल्यापासूनच आमच्या गावामध्ये श्री साईमुद्रा सार्वजनिक वाचनालय नावाने आपली संस्था आहे. श्री श्री शनेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नावाने देखील आपण एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या पंचक्रोशीत, आमच्या तालुक्यामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर सूत्रसंचालनाची जबाबदारी तुमच्या ॲडमिनवरती असते आणि विविध विषयांवर व्याख्यान देण्यासाठी देखील आपण या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार असणारे मान्य श्री अशोकदादा काळेसाहेब यांच्या माध्यमातून वयाच्या 19व्या 20व्या वर्षीच 17,000 लोकसंख्या असलेल्या सुरेगाव, पोस्ट कोळपिडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ग्रामपंचायतीचं सरपंचपद मी अतिशय अल्प काळामध्ये या ठिकाणी भूषवलेलं आहे. तसेच सहकाराची खूप मोठी एक बँक आमच्या परिसरामध्ये आहे, गौतम सहकारी बँक. या बँकेचं संचालकपद आमच्या मातोश्रींनी या ठिकाणी भूषवलेलं आहे. मग आपण म्हणाल की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेती या सर्वच विषयाचं आलबेल असताना सुद्धा मग तुम्हाला या ग्रुप काढण्याची काय आवश्यकता पडली? तर केवळ समाजाच्या उपयोगी पडावं आणि परिसरातील लोकांच्या मुलामुलींचा लग्नाचा प्रश्न सुटावा म्हणून सुरू केलेली ही सामाजिक चळवळ आहे. या चळवळीच्या माध्यमातून काम करत असताना त्याची दखल घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील कार्यान्वित असणारा दिशाशक्ती न्यूज समूह या समूहाने गेल्या वर्षी समाजभूषण पुरस्कार देऊन माझा गौरव केला. तसेच यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीनिमित्त राहुरी येथे यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजूभाऊ तमनर यांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी मला प्रदान करण्यात आला. तसेच शेती क्षेत्रात काम करत असताना आदर्श गोपालक पुरस्कार, तसेच सरपंच पदावर काम करत असताना काही संस्थांकडून आदर्श सरपंच पुरस्कार देखील या ठिकाणी मला प्राप्त झालेला आहे. आमच्या गावामध्ये कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आहे. आमच्या गावामध्ये आमच्या गावचे मान्य श्री आमदार आशुतोषदादा काळेसाहेब हे सध्या या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यांचे आम्ही निकटवर्ती आहोत. आमचं गाव खूप मोठं आहे आणि या सगळ्या माध्यमातून काम करत असताना हा ग्रुप, या ग्रुपची जे स्थापना ज्यांनी केली भीमराव महादेव जुंधारे साहेब यांनी एक ग्रुप काढला होता. आपण त्यांची ही परंपरा पुढे नेत आजपर्यंत 21,000 लोकांपर्यंत पोहोचलो. हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण आहे की आपण ज्या समूहामध्ये आहात, आपण ज्या व्यक्तीला या ठिकाणी फॉलो करत आहात ती व्यक्ती योग्यतेची आहे का याची खात्री आपल्याला होणे आवश्यक आहे. मग ही खात्री झाल्यानंतर आपण काय करावं, तर आमची आपल्याला प्रामाणिकपणे या ठिकाणी विनंती आहे की एकाचदा आपण फक्त आपल्या प्रेमाचे, हिताचे, नाते संबंधातले, मैत्रीचे आम्हाला 10 लोक जोडून देण्यासाठी मदत करा. ही मदत जशी आमच्या फायद्याची आहे तशी आपल्या देखील फायद्याची आहे. ती कशी की एक व्यक्ती जोडल्यानंतर त्या 10 लोकांच्या समूहामधून किमान एक 2-3 बायोडाटे आपल्यावर ग्रुपवर टाकण्यासाठी मिळतात. मग ऋणानुबंधाची सुरू असणारी ही वाटचाल अखंड अविरतपणे पुढे सुरू राहते. केवळ आणि केवळ या ग्रुपच्या ॲडमिनचा यथासांग परिचय आपल्याला व्हावा. आपण जर महाराष्ट्रातून कुठल्याही कानाकोपऱ्यातून हा व्हिडिओ बघत असाल तर शिर्डीपासून 22 किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे. नाशिकपासून 70 किलोमीटर, अहिल्यानगरपासून 110 किलोमीटर, छत्रपती संभाजीनगरपासून एक 100-125 किलोमीटर अंतरावरती गाव आहे. आपण समक्ष कधीही भेट माझी घेण्यासाठी मी उपलब्ध आहे. आपण छातीठोकपणे महाराष्ट्रातील धनगर समाजासाठी काम करणारा एकमेव ग्रुप आहे असा माझा दावा आहे. इतरही लोक या बाबतीत त्यांच्या त्यांच्या परीनं काम करत असतील तर त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. आपण अजूनही आपल्या यूट्यूब पेजला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर धनगर बायोडाटा 108K या यूट्यूबला या ठिकाणी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शक्य तेवढ्या लोकांपर्यंत फॉरवर्ड करा आणि आपला बायोडाटा 9421582716 या नंबरवर पाठवा. आम्ही तो ग्रुपवर टाकू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.